माझं नाव सुनील बोकडे. आज आपण बनवणार बनवणार आहोत मुंगा शेंगाची भाजी. सोबतच ही कांदा लसूण पेस्ट अगदी तेल सुटेपर्यंत होऊ द्यायची. पेस्ट लाल झाला आहे. आता ही पेस्ट लाल झाली आहे. तिखट, हळद, मीठ आणि धनिया पावडर. तर आता आपण हे टाकले आहे सगळे जे केलेवाले होते. टमाटरचा पेस्ट आपण ही आता त्या भाजीत टाकला आहे. आता टमाटरची ही पेस्ट तेल सुटेपर्यंत होऊ द्यायची. त्यानंतर आपण मुंगाची शेंगा टाकायच्या. आता या भाजीला तेल सुटलं आहे आणि लाल मसाला पण झाला आहे. आता आपण टाकूया मुंगना शेंगा आणि या मुंगना शेंगाला मस्त शिजू देऊया. नंतर आपण या भाजीचा आस्वाद घेऊया. बघा मित बघा तर मित्रांनो, आपली भाजी आता एकदम स्वादिष्ट आणि चांगली होणार आहेत. नक्कीच माझ्या आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता मस्त भाजी शिजली आहे, चटपटीत आणि चांगली झाली आहे. तर चला मित्रांनो, परत एकदा लाईक आणि सबस्क्राईब करून द्या.